सोलापूर महापालिका स्वच्छता विभाग आणि NULM विभागाच्या वतीनं सोलापूर शहरातील महिला बचत गट अध्यक्ष सचिवांची प्राथमिक बैठक आयोजित करण्यात आली होती.
सोलापूर महानगरपालिका स्वच्छता विभाग आणि NULM विभागाच्या वतीनं महापालिकेतील यशवंतराव सभागृहात शहरातील महिला बचत गटांच्या अध्यक्ष आणि सचिवांची प्राथमिक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये महापालिकेच्या वतीनं 2 डिसेंबर ते 12 डिसेंबर या कालावधीत विशेष स्वच्छता मोहीम आयोजित करण्यास ठरलं. या मोहिमेमध्ये महिला बचत गटांचा सहभागही महत्त्वाचा आहे. त्यामुळं महिला बचत गटांना या मोहिमेमध्ये सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं. या बैठकीत बचत गट महिलांकडून शहरातील स्वच्छतेबाबत अभिप्राय घेण्यात आले आणि त्यामध्ये सुधारणा होईल असा आराखडा तयार करण्याबाबत चर्चा करण्यात आली. यासोबतच ज्या बचत गट महिला कापडी पिशव्यांचं उत्पादन करतात अशा बचत गटांना व्यापारी संघटनांसोबत महापालिकेमार्फत जोडून देण्यात येईल. त्यामुळं शहरातून प्लॅस्टिकचा उपयोग कमी करण्यास मदत होईल. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी बचत गट महिलांसमोर RRR या संकल्पनेची माहिती दिली. RRR सेंटरमध्ये ज्या नागरिकांकडे वापरात नसलेले कपडे, खेळणी, भांडी, उपकरणं आदी असतील त्या नागरिकांनी RRR सेंटरमध्ये सुपूर्द करावीत. हे जमा केलेलं साहित्य बचत गट महिलांकडून नूतनीकरण करून वापरण्यायोग्य करून जे गरजू लोक आहेत त्यांना ते वापरण्यास देता येईल. खाजगी संस्थेकडून CSR fund जमा करून त्या बचत गट महिलांना प्रत्येक वस्तूप्रमाणे उत्पन्न होईल अशा प्रकारची संकल्पना आखण्यात येत आहे. या बैठकीला सुमारे 200 ते 250 बचत गटांच्या अध्यक्ष आणि सचिव तसंच प्रतिनिधींची उपस्थिती होती. हा मेळावा पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त रवी पवार, शहर प्रकल्प अधिकारी तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, सफाई अधीक्षक अनिल चराटे, शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलाणी, सर्व समुदाय संघटक तसंच शहरातील सर्व मुख्य आरोग्य निरीक्षक उपस्थित होते.
स्वच्छता विभागामध्ये जे जे काही करता येईल त्याचा आम्ही आता मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे. परंतु कुठल्याही शहरामध्ये त्या शहराची जी ओळख असते, ही ओळख म्हणजे ते शहर किती स्वच्छ आहे, त्या शहरातल्या नागरिकांचं जे जीवनमान आहे ते किती लिव्हेबल आहे किंवा राहण्याजोगं आहे का, हे ठरवून त्या शहराप्रती एक इमेज तयार झालेली असते.